हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत आहे. सध्या सगळ्याच्या मनात एकच प्रश्न आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे नेमके कधी मिळणार? सरकारकडून या योजनेसंदर्भात नवनवीन माहिती बाहेर येत आहे, पण खरी तारीख, खरे अपडेट लोकांना समजले नाही. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तारीख, प्रक्रिया आणि पुढील हप्त्याचे वेळापत्रक सविस्तर जाणून घेणार आहोत. या योजनेत सरकारने बहिणींना दरमहा पंधराशे रुपये मदत देण्याचे जाहीर केले आहे. उद्देश आहे महिलांना आर्थिक बळकटी देणे आणि त्यांच्या दैनंदिन खर्चाला हातभार लावणे. योजनेत लाखो बहिणींना सहभाग आहे. मंडळी, ज्यांनी अर्ज केला आहे त्यांना सर्वात आधी पात्रता तपासणी प्रक्रियेतून जावे लागते. आधार कार्ड लिंक आहे का, बँक खाता आधारशी जोडला आहे का, बँक खाता डी बी टीसाठी ॲक्टिव्ह आहे का, ही सगळी तपासणी पूर्ण झाल्यावर रक्कम जमा होणार. अनेक बहिणींचे अर्ज पेंडिंग व्हेरिफिकेशनमध्ये आहेत. काहींची बँक सीडिंग not done असा मेसेज दिसतो. याचा अर्थ अजून थोडी प्रक्रिया बाकी आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, सरकारकडे मिळालेल्या माहितीनुसार हप्ता या महत्त्वाच्या शेवटी या हप्त्याच्या शेवटी जमा होणार आहे. म्हणजे सर साधारणपणे तीस सप्टेंबरपासून खात्यात पैसे येऊ शक लागतील. काही बहिणींना हप्ता उशिरा मिळेल, कारण बँक खात्याची लिंक पूर्ण झालेली नाही. पण ज्या बहिणींचा अर्ज व्यवस्थित मंजूर झालेला आहे त्यांच्या खात्यात पैसे सरळ डी बी टीद्वारे जमा होतील. जर तुमचं नाव यादीत असेल पण बँक खातं लिंक नसेल तर पैसे मिळायला उशीर होऊ शकतो. पैसे आले की नाही हे तपासण्यासाठी तुमचा मोबाईलवर मेसेज येऊ येईल. ए टी एम किंवा बँक पासबुकमध्ये पैसे तपासा. जर पैसे आले नाहीत तर घाबरू नका. कधी कधी बँकेत सर्व्हर लेट होतं, त्यामुळे चोवीस तासांच्या आत पैसे मिळतील. तर मंडळी, हीच होती आजची सर्वात मोठी अपडेट. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.